कमळाला द्यायचं म्हणतात.
बरोबर, दाने साहेब, संतोष दाने.
कमळाला द्यायचं म्हणतात ते. कमळ आनंद म्हणजे मध्ये. मावशी, कुठं आहे तुम्ही?
नेवरा कामले.
काय वाटतं आता सध्या निवडणुकीचं?
बरं आहे.
कोणाची हवा आहे? काय काय कामं केली?
बरेच रोडचे कामं केले, सभामंडप दिले, बरेच विकासाचे कामं.
सांगा ना काय काय म्हणजे तुमचं काय म्हणणं?
सध्या आता हवा थोडी दोन्हीकडे चालू आहे अजून.
दोन्हीकडे म्हणजे कसं? दोन्हीकडे म्हणजे कसं?
बघ सर, दोन पक्ष इकडे हवा आहे थोडी. आता सांगता येत नाही काय होईल ते.
तुम्हाला काय वाटतं?
शक्यतोवर तर असं वाटतं की बुवा BJPचंच कमळच येईल बुवा असं.
त्यांचं म्हणजे काय ॲडव्हान्टेज काय? तुम्ही कोणत्या समजा बाजूला राहणार?
कमळाच्याच बाजूला राहिलं.
मनापासून?
हां, मग आता ते
ओके, त्यांची दुविधा परिस्थिती वाटते. दादा, तुम्ही आता अर्जंटमध्ये हरकत नाही. कुठल्या गावचं तुम्ही? काय वाटतं, कुठली हवा आहे? शेतकरी म्हणजे तुम्हाला सगळं तुम्हीच आहे ना पोशिंदा. काय वाटतं तुम्हाला? काय नाव आहे तुमचं? हां? कुठल्या गावचे? चिंचखेडा. बरं, काय वाटतं तुम्हाला, कुठली हवा? परेशान आहे तुम्ही? का परेशान आहे? तुमच्या गावचा एक मला वाटतं उमेदवार आहे, त्यांना पाठिंबा देणार का ते सध्या तुम्हाला सध्या काय वाटतं पण नागरिकांची भावना, तुमच्या गावातली काय भावना आहे, तुमची काय भावना आहे? अच्छा, ठीक आहे. त्यांचं अजून काहीच नाही, ते ऐन टायमावर ठरवणार आहे. ओके, आता हे बाबा आहे तिथे. हां, एक मिनिट. हां. आणि ते पब्लिकला समजलं पाहिजे.
कमळाचं
मलाही कळत नाही तुम्ही काय म्हणता. ओके ओके, हरकत नाही.
चांगले कामं केले.
बरोबर. आता बाबा या, त्यांना विचारा काय नाव आहे, कसं काय हवंय, काय काय वाटतं तुम्हाला? कुणाचं म्हणजे तुम्ही तुमचं नाव सांगा ना, कुठले तुम्ही?
बरामपुरी.
कुठली काय हवा सध्या चालू आहे? हा घडी आपलेच आहे, आपण आपलेच सगळे. तो विषय नाही चालला. विषय काय चालला, आता निवडणूक चालू आहे, तर आता कुणाची हवा आहे, कोणाला निवडून देणार, कोणचं बटन दाबणार तुम्ही? कमळाचं दाबणार आहे. बरं. काय नेमकं कामाबद्दल समाधानी तुम्ही समजा? बाबा समाधानी आहेत, कमळाचं बटन दाबणार आहेत. त्याच्याबद्दल आपण अजून आपल्याकडे काही लोक आहेत. काय म्हणतात?
तर कर्मचाऱ्यांना जे हे असतं अडचण. तुम्ही कर्मचारी का दादा? बरं, तुमचं नाव तर सांगा, नाव तर सांगा. कुठले? ब्रह्मपुरी. हा, आता हे तुम्ही सगळे सोबतच आलेले होते का ना? ठीक आहे, ठीक आहे. काय तेच विषय? बरं बरं, काय हरकत नाही. एकाच फॅमिलीमधले असल्यामुळे काही विषय नाही. आपण या हॉटेलमध्ये अजून काही लोक त्यांना विचारून पाहूया. मग काय वाटतं दादा, काय म्हणतं इलेक्शन?
इलेक्शन चालू आहे बा आता इलेक्शन.
कोणाची हवा चालू आहे आता?
संतोष दानवे.
काय कामाचं समाधानी?
हा, समाधानी.
काय काय कामं केली त्यांनी?
रोड बनवला आमचा, महादेवाच्या मंदिरावरला जाणार रोड बनवला, आपल्या पाईपलाईन बनवली.
समाधानी आहे.
डिप्या द्यायला जिथं तिथं.
हे दादा समाधानी आहेत सध्या. दादा, काय सांगणार? तुमचं नाव सांगा, कुठले?
देऊळझरी, समाधान रायकर.
कसं काय चालू आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे हेच हवा आहे, संतोष दानवे.
संतोष भाऊ दानवेची हवा सध्या आहे. आता दादांनी विचारलं, आता वयस्कर आहेत. नाही, काही विषय नाही, तुमची परिचय तर करू आपण. तुमचं नाव?
PT Sawale, चिखलीचं राहणार आहे, पण मी
म्हणजे आता तुम्ही इकडे कसं काय मग?
तिची मुलगी
कुठं?
दानवे.
बरं बरं. कसं काय, म्हणजे कुठं दिलेली आहे?
त्याच्याकडे दिलेली, पण ती बदली काही.
बरं, सध्या इथं समजा आता इथं तुम्हाला काही जास्त विचारता येणार नाही मला, कारण की तुम्हाला तिथला अनुभव नाही. त्यांना तर बोललो ना आता, तुम्हाला बोलावं लागणार.
नाही, हा म्हणजे बोलते, जा बोलता
बोला बाबा. आम्ही संतोष भाऊ दानवेचे.
अरे काही हरकत नाही, काय हरकत नाही, काही हरकत नाही.
हा.
त्याचं काय त्याला तीच रोड करता.
काय नाव तुमचं?
शिवाजी बाबळे.
बरं, कुठं तुमचं? भोपाळझरी?
जवळ झाली. हा हा.
देऊळझरी, हां ठीक आहे. भोपळे म्हणलं आता भोपाळझरी म्हणावंच लागतं, कारण तुमच्या नावानंच लागून आलं ना ते.
हा. हा.
काय काय कामं झालं तुमच्याकडे? ऊस वगैरे सगळे ओके आहे का?
हा हा, हो, चांगलं आहे.
पीक पाणी बरं, समाधानी आहे समजा.
चांगलं, समजा चांगलं आहे. हा, हो.
सांगा ना काहीतरी, कोण आहे?
ना, चांगली हवा आहे, जाणून चांगली हवा आहे.
आम्हाला तेवढं बोलता येत नाही हो.
आता दानवे दोन आहेत ना, कोणते दानवे एक सांगा ना.
संतोष दादा.
संतोष भाऊ.
अच्छा अच्छा,
हा.
बरं. विद्यमान आमदारांना यांनी पाठिंबा दिलेला आहे. तर आता समोर जाऊ आपण जरा. आता बोलू.